गणेशोत्सवासाठी आता रायगड पोलीस सज्ज झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर देणार आहे जागता पहारा. वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. तर याच संदर्भात आढावा घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहुयात.
अवघ्या काही दिवसात गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि असंख्य मुंबईकर हे कोकणाच्या दिशेने आता प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. सध्या मी आहे माणगावमध्ये, कारण माणगावमध्ये सातत्याने वाहतूक कोंडीचा त्रास जो आहे तो प्रवाशांना, गणेश भक्ताला होत असतो आणि यासाठीच आता रायगड पोलीस जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. आपल्या सोबत माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सातत्याने माणगावमध्ये वाहतूक कोंडी होते आणि त्याचा त्रास जो आहे तो गणेश भक्तांना होत असतो. या वर्षी कशा पद्धतीचं नियोजन असेल?
सर्वप्रथम मी कोकणामध्ये सर्व येणाऱ्या गणेश भक्तांचं पोलीस प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो आणि येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये माणगाव शहरामध्ये जी ट्रॅफिक कोंडी होते ती होणार नाही, कमीत कमी लोकांना, नागरिकांना त्रास होईल असा आमचा प्रयत्न असणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने ST महामंडळ असेल, स्थानिक इतर डिपार्टमेंटच्या मदतीने उपाययोजना केलेल्या आहेत. आपलं जे बस स्टँड आहे त्या बस स्टँडमध्ये पुणे साईडने येणाऱ्या बसेस असतील, मुंबईवरून येणाऱ्या बसेस असतील, जेव्हा बस स्टँडमध्ये बस जाते तो मुख्य प्रश्न आहे तेव्हा मोठा ट्रॅफिक जाम होतो. तर त्या अनुषंगाने बस स्टँड जे आहे आपलं हॉटेल रेड्डीच्या समोर एक आपण तात्पुरतं बस स्टँड ST महामंडळ तिथे उभारत आहे की मुंबईवरून येणाऱ्या सगळ्या बसेस आहेत त्या तिथे थांबतील आणि तिथे प्रवासी उतरतील. आणि नागरिक.
निश्चितच आपण पाहिलं तर गणेश भक्तांना कोणताही त्रास प्रवासादरम्यान होणार नाही याची काळजी आता रायगड पोलीस घेत आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
तर गणेशोत्सवासाठी रायगड पोलीस सज्ज झालेले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर जागता पहारा पोलिसांकडनं देण्यात येणार आहे. अगदी 2 दिवसांवर गणेशोत्सव आलेला आहे आणि मुंबईकडनं कोकणाकडे मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमानी निघालेले आहेत आणि याचमुळे आता पोलिसांचा जागता पहारा इथे असेल.